हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास दिवाळी महापर्वामधील शेवटचा दिवस, सातवा दिवस, या दिवशी करावयाच्या विधीसंबंधी माहिती देणार आहे, पूजाविधी सांगणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके 1947, विश्वावसू नाम सहस्र दक्षिणायन शरद ऋतू कृष्ण द्वादशी ते कार्तिक शुक्ल द्वितीया, अर्थात शुक्रवार दिनांक 17 ऑक्टोबर 2025 ते 23 ऑक्टोबर 2025 पर्यंत. मित्रांनो, आपणा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. यंदाची दिवाळी आपणा सर्वांना सुख समृद्धी, भरभराटी, सुख शांती व समाधानाची जावो. सातवा दिवस मित्रांनो, गुरुवार दिनांक 23 ऑक्टोबर 2025, कार्तिक शुक्ल द्वितीया अर्थात भाऊबीज यमद्वितीया. मित्रांनो, या दिवशी यमराज आणि यमुना या दोघा बहीण भावाची, कृष्ण आणि द्रौपदी या बहीण भावाची आणि लक्ष्मी आणि बलिराजा या बहीण भावाची इतिहास साक्षी आहे मित्रांनो. यांच्यामुळेच आज आपल्या हिंदू धर्मामध्ये आजच्या दिवशी बहीण भावाचे अतूट नाते, अतीव प्रेम याची प्रचिती येणारी जी विधी आहे त्याला आपण भाऊबीज किंवा यमद्वितीया म्हणतो मित्रांनो. बहिणीची असते भावावर अतूट माया, मिळो त्याला नेहमी अशीच प्रेमाची छाया. भावाची असते बहिणीला साथ मदतीला, देतो नेहमीच हात. ताईदादाच्या पवित्र प्रेमाचा सण भाऊबीजेच्या सर्व भावा बहिणींना हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. मित्रांनो, यंदाही आपल्या सरकारने, मोठ्या पक्षाच्या सरकारने आपल्या लाडक्या बहिणीच्या या सणाला, जे वर्षातून दोन सण येतात, रक्षाबंधन आणि भाऊबीज, या दोन्ही सणाला रक्षाबंधनालाही सुट्टी दिली नव्हती आणि या भाऊबीजेलाही सुट्टी दिलेली नाही मित्रांनो. सरकारी असो, निमसरकारी असो, खाजगी असो, सर्व भाऊ हे कामावर जाणार आहेत मित्रांनो. जे घरी राहतात, रिकामे असतात, त्यांच्यासाठी ही भाऊबीज समजायची. बाकीच्यांनी रात्री किंवा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा साजरी करायची. मित्रांनो, आज पंचांग शुद्धी नसल्याने आपल्याला शिवलिखित मुहूर्तांचा आधार घ्यावा लागतो. मित्रांनो, द्वितीया तिथीला सुरुवात बुधवार दिनांक 22 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 8 वाजून 18 मिनिटांनी होत असून गुरुवार दिनांक 23 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 10 वाजून 47 मिनिटांपर्यंत असणार आहे. सूर्यपत्नी संध्येपासून यम आणि यमीचा जन्म झाला, तर छायापासून शनीचा जन्म झाला. मित्रांनो, यंदाच्या दिवाळी महापर्वातील आज शेवटच्या सातव्या दिवशीचा सातवा सण भाऊबीज आपण म्हणजे भावा बहिणींनी मोठ्या उत्साहाने साजरा करायचा आहे. विवाहित मुलींना माहेरचे कोणीतरी येऊन घेऊन जाण्याचा प्रघात आहे. अगदी दरवर्षी कंटाळा न करता जावई व मुले आली तर उत्तमच, या सर्वांचा मान सन्मान केला जातो. आपली बहीण व तत्सम नाते बहिणीच्या जवळ भावाने आज पोहोचवावे असे शास्त्र आहे. पण असे करणे जमले नाही तर बहिणीने भावाजवळ पोहोचावे, अर्थात दोघांनी एकत्र यावे, एका ठिकाणी जमावे हा उद्देश आहे. बहीण नसेल व भाऊ नसेल तर आजच्या दिवशी निर्मळ नवीन नाते निर्माण करावेत. मित्रांनो, पहाटे संपूर्ण घर नवीन झाडून स्वच्छ करा. शुचिर्भूत होऊन आकाश कंदील लावा, दीपोत्सव करा, फटाके वाजवा. पूजेच्या ताटात ओले कुंकू, अक्षत, सुपारी, सोन्याची अंगठी वा तत्सम वस्तू, घरगुती गोड पदार्थ, गाय तुपाचे निरांजन, केळी यावर करदोळा गुंडाळलेला माचीस, गांधी टोपी इत्यादी साहित्य असावे. आज पंचांग शुद्धी नाही. शिवलिखित शुभ मुहूर्तावर वहिनीने आपल्या लाडक्या भावाला ओवाळावे. यासाठी मुहूर्त काळ आहे सकाळी सूर्योदय ते सकाळी 8 वाजून 3 मिनिटांपर्यंत. दुसरा मुहूर्त आहे सकाळी 10 वाजून 55 मिनिट ते दुपारी 1 वाजून 30 मिनिटांपर्यंत. आणि तिसरा मुहूर्त आहे दुपारी 4 वाजून 40 मिनिटांपासून ते सूर्यास्तापर्यंत. आणि शेवटचा मुहूर्त आहे सूर्यास्त ते रात्री 9 वाजून 12 मिनिटांपर्यंत. मित्रांनो, तर या कुठल्याही मुहूर्तावर आपण हा सण साजरा करू शकता. मित्रांनो, आज जन्मोजन्मीच्या आपल्या चंद्रभावाला प्रत्येक बहिणीने विधिवत औक्षण करावे. आपल्या भावाचे आयुष्य वाढण्यासाठी व त्याच्यावरील भावी संकटे टळण्यासाठी आपल्या भावाला औक्षण करणे संपेपर्यंत प्रत्येक बहिणीने उपवास मात्र करावा. आपल्या भावाला व पतीला पहाटे ते लाभ भ्यंग स्नान घालावे. घालता येणे शक्य असेल तर अवश्य घाला. सूर्योदयापूर्वी औक्षण करून भावाच्या व पतीच्या अंगाला तीळ तेल आयुर्वेदिक उटणे अंगाला लावा. स्नानाच्या पाण्यात गंगाजल व पंचगव्य अवश्य टाका. सुगंधी तेल साबणाचा वापर करून कोमट पाण्याने गंगा कवच म्हणून स्नान घाला. स्नानानंतर महामृत्युंजय मंत्राचा जप 10 वेळा उच्चार करा. स्नानगृहातून बाहेर येताच डोक्यावर टोपी घालून व पदर घेऊन परत पती वा भावाचे औक्षण करा.
पूजाविधी याप्रमाणे मित्रांनो, आपल्या देवघराशेजारी एका पाटावर वा चौरंगावर नवीन लाल वा पिवळे वस्त्र टाका. यावर शक्यतो श्री गणेश, लक्ष्मी, बलिराजा, यम व यमू, द्रौपदी व कृष्ण यांची प्रतिमा ठेवा. कलश स्थापना करा. यांचे पंचोपचार पूजा करा. महानैवेद्य दाखवा. आरती करा. घालीन लोटांगण, जय जयकार करा. मंत्र पुष्पांजली घ्या. मंत्र जप करा. क्षमा प्रार्थना घ्या. या पूजेनंतर आपल्या भावाला पूर्वेकडे पाठ करून बसवावे. रांगोळी प्रकार करू नका. खाली जमिनीवर सतरंजी टाकून भारतीय बैठक मारावी. बहिणीने आपल्या डोक्यावर पदर वा दुपट्टा घ्यावा. भावाच्या डोक्यावर टोपी घालावी. यासाठी भावाला इतर भेटीसोबत वस्त्र म्हणून एक टावेल टोपी अवश्य द्यावी. अनेक लोक केळी फळासोबत करदोळा देतात. हे अत्यंत चुकीचे आहे. चुकीची परंपरा प्रथा आहे, कारण करदोळा ब्रह्मचारी माणसाने मुंजाने घालावा. म्हणूनच विवाहाआधी सोडमुंज करण्याचा विधी असतो. हल्ली विवाहाआधीच ब्रह्मचर्याचा भंग होत असल्याने लोकांनीच या सर्वोत्तम विधीला आपल्या परंपरेतून, कुळाचारातून हळूहळू बाद केले आहे. आपली सोडमुंज झाली असेल तर करदोळा प्रकार आचरणात आणू नका. अविवाहित वा ब्रह्मचारी व्यक्तीनेच याचा अंगीकार करावा. तसेच गुरुकारक केळी फळापेक्षा श्रीफळ द्यावे. केळी स्वस्त असली तरी त्यात नैसर्गिकपणा फार कमी असतो. त्यांचे दुष्परिणाम आपल्या आरोग्यावर होऊ शकतात. श्रीफळ लक्ष्मीकारक असून 100% नैसर्गिक असते आणि आरोग्यवर्धक असते. भावाच्या डाव्या हातात पान सुपारी वा श्रीफळ द्यावे. कुंकुम तिलक करावा. सुपारी भावाच्या डोक्यावरून उलट सुलट फिरवा. सोने वस्तू अशीच फिरवा. दीप ओवाळा. भावाचे तोंड गोड करा. त्याच्या हातात केळी द्या. कमरेला बांधणीचे रक्षासूत्र अर्थात करदोळा भेटवस्तू द्या. फटाके ओवाळणीच्या वेळी उडवावेत. भावाच्या डोक्यावर दीर्घायुष्य प्राप्तीसाठी अक्षता टाका. भाव बहिणीने एकमेकांना नवीन वस्त्र घ्यावे. एखादा अलंकार घ्या, तेच यावेळी घालावे. इतरही काही आवडीच्या गरजेच्या भेटवस्तू यथाशक्तीने घ्याव्यात, द्याव्यात. भाऊराय आपणाला भेटवस्तू देतील, त्याचा स्वीकार करा. भावाला पाया पडू द्या. त्याच्याकडून संरक्षणाचे वचन घ्या. बहिणीच्या प्रार्थनेमुळेच आपले आरोग्य सुधारणार आहे, आयुष्य वाढणार आहे. आपण आपल्या बहिणीचे सदैव समाज कंटकापासून रक्षण करू असे आश्वासन आपल्या बहिणीला द्यावे. मित्रांनो, समाजातील सर्व स्त्रिया माझ्या माता भगिनी समजून आपले कर्तव्य असेच पार पाडेन असे म्हणावे. वर्षभर आपल्या बहिणीचे वाईट नजरेपासून संरक्षण अवश्य करायचे आहे. कोणत्याही प्रकारचे भांडणे वाद न करता सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन द्यावे. मित्रांनो, बहिणीने यमराजाला प्रार्थना करावी की तू दिलेल्या वरदानानुसार माझ्या भावाला दीर्घायुष्य दे, अपमृत्यूपासून त्याला दूर ठेव. यमाने आपल्या यमू नावाच्या बहिणीला वरदान दिलं तसे दिले होते. भाऊबीज करणाऱ्या भावा बहिणींना अपमृत्यू येणार नाही. त्यामुळे या सणाचे यम यमू, श्रीकृष्ण आणि द्रौपदी, लक्ष्मी व बलिराजा हे पूज्य देवता आहेत. त्यांच्या धार्मिक कृतीतील सार आपण घ्यायचा आहे, केवळ बहीण भावाचे प्रेम. यानंतर सर्वांच्या आंघोळी आटोपल्यावर बहीण स्वयंपाक बनवण्यासारखी असेल तर तिच्या हातचे जेवण जेवावे, अन्यथा एखादा तरी घरी बनवलेला गोड पदार्थ खावा, नसता गोड साखर खावी. घरी बनवलेल्या दिवाळीच्या फराळाचा आस्वाद सर्वांनी मिळून घ्यावा आणि भाऊबीज गोड मानून घ्यावे. मित्रांनो, यमूच्या इच्छेने व यमाच्या कृपेने असा विधिवत भाऊबीज सण साजरा केला तर भावाचे संरक्षण होते, आयुष्य वाढते. स्वधर्मानुसार सण साजरा केल्याचा, आपली संस्कृती जपल्याचा अभिमान राहतो. मित्रांनो, सायंकाळी तुळशी मातेजवळ दिवा लावा. चारमुखी दिवा प्रवेशद्वाराबाहेर अवश्य लावा. आकाशकंदील लावा, दीपदान करा, फटाके वाजवा. एकमुखी कणकेचा दिवा यमाच्या नावाने मुख्य प्रवेशद्वाराबाहेर दक्षिण भागात लावा. यानंतर मिष्टान्नासह भोजनाचा आनंद घ्यावा. अशा प्रकारे भावा बहिणीने आपला प्रेमोत्सव साजरा करावा. आवडीच्या विषयावर गप्पा माराव्यात. अशा प्रकारे हिंदू धर्माच्या नियमांचे पालन करून कौटुंबिक, सामाजिक अनमोल प्रेमबंधनाच्या नात्याचा भाऊबीज सण हा साजरा करावा. कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा भाऊबीजे संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.